जय महाराष्ट्र. मी सन्माननीय राजसाहेबांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी. आदरणीय मनपाचे आमचे इंजिनियर साहेब वसीम साहेब यांनी आता नुकतीच नवीन कॅबिन तयार केलेली आहे आणि कॅबिन बरीच मला अशी रिकामी रिकामी वाटत होती, त्याच्यामुळे मी छत्रपती शिवाजी महाराजांची एक प्रतिमा यांना भेट देत आहे. आणि दुसरं, सध्याची परभणीची परिस्थिती बघता बऱ्याच तक्रारी आपण मनपाबद्दल आहेत, पण आदरणीय वसीम साहेबांना मी म्हणून की हे खरंच कर्तव्य दक्ष आहेत, पण नेहमी यांच्या सोबत असं होतं की एक तर वरिष्ठांचं प्रेशर आणि दुसरं पॉलिटिकली प्रेशर, त्याच्यामुळे ह्यांच्या बऱ्याच अडचणी येतात, त्याच्यामुळे ह्यांना असं फ्रीडमली काम करता येत नाही. असो, लवकरच परभणीची परिस्थिती सुधरेल आणि अशी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आदरणीय वसीम साहेबांना मी त्याचं अनावरण करायचं विनंती करतो. जय महाराष्ट्र. या ना देशमुख साहेब, या ना इकडून, या या इकडून या हो.
एका इकडून ये.
असं आहे, असं आहे. नाही नाही, इकडून या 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 देशमुख साहेब.
असं असं.